नाशिक शहरात गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्याचे प्रयत्न सुरू असतानाही काही सरायत्यांचा दहशत पसरविण्याचा प्रयत्न कायम असल्याचे पुन्हा एकदा समोर आले आहे. शरणपूर रोडवरील बेथेल नगराजवळील तिबेटियन मार्केट परिसरात सोमवारी रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास शरणपूर रोड परिसरात भूषण पवार, रोशन शिंदे, ओम जगताप, प्रेम जगताप, अजय देवरे, विकी गुंजाळ आणि त्यांच्या साथीदारांनी हातात कोयते, चॉपर, दांडकी घेऊन गल्लीत उभ्या असलेल्या रिक्षा, दुचाकी आणि चारचाकी वाहनांच्या काचा फोडला. परिसरातील नागरिकांच्या घरांवर त्यांनी काचेच्या बाटल्या फेकत शिवीगाळ केली. या दरम्यान रिक्षाचालक मायकल भंडारी यांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्यावर कोयतं उगारून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. तोडफोडीत दोन रिक्षा आणि एक दुचाकीचे मोठे नुकसान झाले असून दहशत निर्माण करण्याच्या उद्देशानेच हा हल्ला झाल्याचे पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. घटनेची माहिती मिळताच सरकारवाडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि काही तासांतच सातपेक्षा अधिक संशयितांना ताब्यात घेतले. सध्या पोलिसांकडून अधिक चौकशी सुरू आहे.